कारण पत्रकार आणि पत्रकारिता ही आता कोणाच्या तरी ताटाखालची मांजर झाली आहे. चाटुगिरी, हु हुजरेगिरी हा त्यांचा एक प्रकार चालू आहे. वृत्तवाहिनी संस्था यांचे पत्रकार आणि त्यांची पत्रकारिता ही तुम्हाला पाहायला मिळत असतील. ते मग ते दांडे घेऊन येतात आणि ह्या पत्रकाराच्या मुखामध्ये काय घुसडतात आणि मग हा पत्रकार तोंडाला येईल तसं बरळतो. हे संजय राऊत योग्य बोललेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? बाळासाहेब हयात असते तर नक्की काय केलं असतं? वेशीवर टांगतायत गाढव म्हणून, गाढव म्हणून उल्लेख करून. म्हणजे विचार करा, हे माझे नाही वक्तव्य आहेत, हे खुद्द संजय राऊतांचे वक्तव्य आहेत. मित्रांनो, लक्षात आलं का? बघा आता विचार करा, तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी किळुसकर. मित्रांनो, पत्रकार किंवा पत्रकारिता हे शब्द ज्यावेळी आपल्या कानावर पडतात त्यावेळी तुम्हाला काय वाटते? तुमच्या गोष्टी तुमच्या एक गोष्ट लक्षात येत असेल, ती म्हणजे काय आहे तर लोकशाहीचा हा चौथा स्तंभ आहे. लोकाभिमुख हे काम करतात, लोकांसाठी, जनतेसाठी, रयतेसाठी हे काम करतात. ते रयतेचे, जनतेचे प्रश्न उचलतात, लोकांचे प्रश्न उचलतात, नागरिकांचे प्रश्न उचलतात आणि ते लावून धरतात आणि त्या प्रश्नांना वाचा फोडतात. त्यांच्यासाठी ते आपली लेखणी आपली लेखणी हे लाव काय म्हणतात त्याला पणास लावतात, आपले विचार पणास लावतात, आपली माहिती पणास लावतात, आपला अभ्यास पणास लावतात, आपलं सर्वस्वी पणास लावतात. तर का? लोकाला, जनतेला, नागरिकांना न्याय मिळावा म्हणून, त्यांचे प्रश्न सुटावेत, असा हा लोकशाहीचा चौथा स्तंभ. मित्रांनो, तुम्हाला हा चौथा स्तंभ पाहायला मिळतोय का? आता गेल्या काही वर्षात पाहायला मिळतोय का? तर उत्तर मिळेल नाही. कारण पत्रकार आणि पत्रकारिता ही आता कोणाच्या तरी ताटाखालची मांजर झाली आहे. चाटुगिरी, हु हुजरेगिरी हा त्यांचा एक प्रकार चालू आहे. कोणाची तरी गुलामगिरी करणं, कोणाच्या तरी पायाखाली जाऊन बसणं, चमचेगिरी करणं हा त्यांचा उद्योग आहे. दुसरा उद्योग काय आहे तर लावालावी करणं, दोन व्यक्तीमध्ये लावालावी करणं हा त्यांचा एक उद्योग सुरू झालेला आहे. आणि एक महत्त्वाचा उद्योग असा एका व्यक्तीने सुरू केला आहे गेल्या काही वर्षात. ती व्यक्ती सकाळी येते, पहाटे येते आणि मग अनेक वृ वृत्तवाहिनी संस्था यांचे पत्रकार आणि त्यांची पत्रकारिता ही तुम्हाला पाहायला मिळत असते. ते मग ते दांडे घेऊन येतात आणि ह्या पत्रकाराच्या मुखामध्ये काय घुसडतात आणि मग हा पत्रकार तोंडाला येईल तसं बरळतो, अर्थहीन बद बरळतो, अगदी तत्वशून्य विषय करतो, खोटं नाटं काही येईल तो बरळतो, त्याला कुठेही काही सीमा नाही. त्याने अगदी सगळ्या गोष्टीची परिसीमा गाठलेली आहे, मर्यादा ओलांडून गेलेली आहे. असा हा पत्रकार हा राज्यसभेचा एक सदस्यसुद्धा आहे, राज्यसभेमध्ये खासदार म्हणून काम करतोय. अशी ही व्यक्ती एका दैनिकाचे उपसंपादक, आणि ते कोण तर खुद्द संजय राऊत. तुम्ही यांना गेले कित्येक वर्ष पाहत असाल, ऐकत असाल, त्यांची अनेक भाषणं तुम्ही ऐकलात, अनेक वक्तव्य ऐकली असेल. तर त्या भाषणांमध्ये, त्या वक्तव्यांमध्ये तुम्हाला काय ऐकायला मिळालं असेल तर एकच गोष्ट, ते म्हणजे द्वेष, तिरस्कार, राग, घृणा, याच्या पलीकडे दुसरी कुठलीही गोष्ट नाही. पण हे करता करता ही व्यक्ती इतक्या खालच्या थराला पोचली आहे की सांगता सोय नाही. आता त्याने नुकतंच एक विधान केलं, एक वक्तव्य केलं, अगदी ते प्रभू रामचंद्रांवरती सुद्धा घसरले, श्रीकृष्णांवरती सुद्धा घसरलेत. म्हणजे विचार करा मी असं का म्हणतोय. त्यांचं ते वक्तव्य आहे ना, तुम्ही जर ऐकाल तर तुमच्या कानाला सुद्धा त्याची टोचणी होईल, कानसुद्धा दुखेल तुमचा, तो दाह होईल, मनाचा दाह होईल. कारण एक आहे मर्यादा पुरुषोत्तम राम, एक कोण आहे तर मर्यादा पुरुषोत्तम आहे, आणि दुसरी जी विभूती आहे, जे महात्म्य आहे ते काय आहे, कृष्ण वंदे जगद्गुरू. या जगत जगताचा गुरु, ज्यांनी ह्या जगाला मार्गदर्शन केलं, गीता बोध केला, गीता रहस्य सांगितलं, कलियुगात माणसाने कसं वागायला पाहिजे, कसं जगायला पाहिजे हे त्यांनी त्या गीता रहस्यातून आपल्याला ज्ञान दिलं. असा तो जगतपिता जगत गुरु श्रीकृष्ण. या संजय राऊताने कशा प्रकारे वक्तव्य केलेलं आहे ते जर तुम्ही ऐकाल तर तुमच्या तळपायाची आग मस्तकाला भिडेल. काय म्हणाले आहेत ते? रामकृष्ण आले आणि गेले, रामकृष्ण आले आणि गेले, तसेच शहा मोदी येतील आणि जातील. रामकृष्ण आले आणि गेले, तसेच शहा मोदी येतील आणि जातील. म्हणजे आपण म्हणतो ना एखाद्या जनावराबद्दल, तो जनावर आलं आणि गेलं, किंवा एखाद्या क्षुल्लक व्यक्तीबद्दल ती व्यक्ती आली आणि गेली. म्हणजे त्यांनी त्या जगतपित्याला, त्या ब्रह्मांड नायकांना कशा प्रकारे संबोधलं आहे? रामकृष्ण आले आणि गेले. म्हणजे आपण एखाद्या सामान्य व्यक्तीला नाव ठेवलं, अरे तो रामा आला, राम आला तो, आणि तो कृष्ण आला आणि गेला. म्हणजे सामान्य कोणतरी असतील ज्यांची नावं रामकृष्ण आहे. आपण कोणाबद्दल बोलतोय, त्यांचा इतिहासात काय योगदान आहे, त्यांचा इतिहास काय आहे, त्यांचा समाजासाठी जनतेसाठी काय योगदान आहे, याचा ह्या व्यक्तीने विचार नाही केला. अदबीने त्यांचा उल्लेख करणं गरजेचं आहे, मान सन्मान देऊन त्यांचा उल्लेख करणं गरजेचं आहे. असं न करताना तो राम आला, कृष्ण आला आणि गेला, हे काय? तसेच मोदी येतील आणि जातील, मोदी आणि शाह येतील आणि जातील. अरे ठीक आहे, तुम्ही मोदींचं आणि त्या शहांचा द्वेष करता करता तुम्ही त्या महापित्यांचं, त्या ब्रह्मांड नायकांचं, त्या पुरुषोत्तमाचं, त्या जगद्गुरूचं अशा प्रकारे उल्लेख करताय, ते आले आणि गेले. म्हणजे कसं आपण म्हणतो, कुत्रा जन्माला आला, खाल्ला पिल्ला जगला आणि गेला. काय अर्थ आहे का? अरे आपण पत्रकार आहोत, आपल्याला ही भावी पिढी ऐकते, ही वर्तमान पिढी ऐकते, त्यांना पत्रकारिता आणि पत्रकार हे असेच असतात असं जर वाटलं तर पुढचं भविष्य काय असेल? त्यांच्या डोक्यात जर अशीच पत्रकारिता आणि असाच पत्रकार असेल तर त्यांची पुढची जी भावी पिढी आहे त्या भावी पिढीची दिशा आणि दशा काय असेल?
ही व्यक्ती तोंडास येईल ते बरळते, अगदी खाम कमरे खालची बोलते, शिवराळ बोलते. समोर एखादी महिला आहे, एखादी स्त्री आहे, त्याचाही विचार करत नाही. कोणालाही शिवराळ भाषा वापरायची, मग ती महिला आहे, पुरुष आहे, वृद्ध आहे, वयस्कर आहे, ज्येष्ठ आहे, काही नाही. ह्याच्या ह्याच्यासाठी सगळे कनिष्ठ आणि हा फक्त श्रेष्ठ. ही अशी व्यक्ती, ह्या व्यक्तीला आपण पत्रकार म्हणाल का? किंवा ह्या व्यक्तीला तुम्ही खासदार म्हणाल का? लोकप्रतिनिधी म्हणाल का? हा राज्यसभेमध्ये लोकप्रतिनिधी म्हणून निवडून गेलेली ही व्यक्ती आहे. राज्यसभेमध्ये जनतेचे प्रश्न उपस्थित करण्यासाठी, प्रश्न मार्गी लावण्यासाठी या व्यक्तीला तिथे पाठवलेलं आहे केंद्रामध्ये. आणि ह्या व्यक्तीची भाषा आणि स्वतःला पत्रकार समजतो आणि ही त्याची पत्रकारिता. मित्रांनो, तुम्ही अनेक वक्तव्य, अनेक भाषा यांची ऐकली असाल. हे ऐकल्यानंतर तळपायच्या मस्तकाला जाते. शिवाजी महाराजांबद्दल जे काय त्यांनी वक्तव्य केले होती त्यापूर्वी, ते सुद्धा ऐकल्यानंतर तळपायच्या मस्तकाला जाते. म्हणजे तुम्ही मुसलमानांचं लागून चालन करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचाही उल्लेख करताय, तो तुच्छतेने करताय, त्यांचा कमीपणा करताय. ज्यावेळी तुम्ही औरंग्याला किंवा मुसलमानांची बाजू उचलून धरताय त्यावेळेला. आता तर तुम्ही सरळ सरळ काय भाषा वापरली, ते श्रीकृष्ण, श्रीकृष्ण पण नाही, रामकृष्ण आलेत आणि गेलेत, तसेच शहा मोदी येतील आणि जातील. म्हणजे काय, क्षुल्लक, कोणतरी एक क्षुल्लक व्यक्ती आली आणि गेली. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे वक्तव्य ऐकल्यानंतर? ही एका जबाबदार व्यक्तीचे हे विचार आहेत का? हे वक्तव्य आहेत का? त्याने आपली जबाबदारी स्वीकारली आहे का? जबाबदारीमध्ये राहून हे वक्तव्य करते आहे का ती व्यक्ती? तुम्हाला काय वाटते? याला मर्यादा म्हणतात का? त्या पत्रकारितेचे, त्या लोकप्रतिनिधीचे मर्यादा आहेत का? मर्यादा उल्लंघन केलेली व्यक्ती. आणि कोणाचा उल्लेख करते आहे? मर्यादा पुरुषोत्तम राम, प्रभू रामचंद्र, मर्यादा पुरुषोत्तम रामांचा उल्लेख, राम आला आणि गेला. जगतपिता जगद्गुरूचा उल्लेख, कृष्ण आला आणि गेला. म्हणजे विचार करा तुम्ही, कितीही थर्ड क्लास व्यक्ती आहे.
आणि हे करता करता म्हणजे आपल्या मालकाचं लांगून चालन करता करता, आपल्या मालकाची चाटुगिरी करता करता, आपल्या मालकाची हुजरेगिरी करता करता, आपल्या मालकाची गुलामगिरी करता करता शेवटी त्याने आपल्या मालकालाही गाढव बनवलं. मित्रांनो लक्षात घ्या, राम कृष्ण यांचा उल्लेख त्याने एकेरी केलाच, रामकृष्ण म्हणून, जे प्रभू रामचंद्रसुद्धा नाही, जगतपिता श्रीकृष्णसुद्धा नाही, तर रामचंद्र. पण हे करता करता त्या व्यक्तीने आपल्या मालकाचीसुद्धा इज्जत वेशीवर टांगली. काय म्हणालेत काय म्हणाले जरा व्यवस्थित ऐका. सत्तेवर असताना गाढवसुद्धा पॉवरफुल असतो. सत्तेवर असताना गाढवसुद्धा पॉवरफुल असतो. गाढवाला जर खुर्चीवर बसवलं ना तेही पॉवरफुल. सध्या काही मंडळी खुर्चीवर बसलेली आहेत, म्हणजे सध्या वर्तमान सरकारला त्यांना काय करायचं आहे, त्यांच्याबद्दल वक्तव्य करायचं आहे, त्यांच्यावरती टीका टिप्पणी करायची आहे, त्यांच्या विरोधात काहीतरी बोलायचं आहे. पण असं बोलत असताना आपण मालकाचीसुद्धा इज्जत चव्हाट्यावर मांडतोय हे ते विसरले का? तर दोन हजार एकोणीसमध्ये हेच एक मालक गाढव कुठे होतं, सत्तेत जाऊन बसलं होतं. म्हणजे जनतेने दिलेली मॅन्डेट, जो मॅन्डेट होता जनतेने दिलेला, जनतेने दिलेला बहुमत, जनतेने दिलेलं कौल लाथाडून त्याला झुगारून याच गाढवाने, म्हणजे मी म्हणत नाही, हे खुद्द कोण बोलतायत, संजय राऊत म्हणतायत. तर ह्या गाढवाने ते जनतेचं कौल झुगारला आणि काय खुर्चीत जाऊन बसलं. <laughs> म्हणजे विचार करा, सत्तेच्या खुर्चीत, मग तो सुद्धा पॉवरफुल होतो, मग तो गाढवसुद्धा पॉवरफुल होतो. अगदी योग्य त्यांनी वर्णन केलेलं आहे. हे आताच्या सरकारचा उल्लेख नाही केला तर आपल्या मालकाचा उल्लेख केला असं म्हणायला हरकत नाही. मित्रांनो बघा, माणूस ओघाओघामध्ये सत्य बोलून जातो. कारण जे काय अडीच वर्षाचं तुम्ही शासन बघितलं, तो कार्यकाल बघितलात त्या गाढवाचं, कारण मी म्हणत नाही आहे हे उद मी त्यांना म्हणत नाही गाढव आहे, हे कोण म्हणतोय, खुद्द संजय राऊत. काय म्हणतोय तर गाढवाने केलेलं ते अडीच वर्षाचं राज्य, तो अडीच वर्षाचं त्यांचा काळ, आणि त्या काळामध्ये त्यांनी केलेलं ते कार्य, कर्म, कुठे बसून तर घरी बसून, मंत्रालयात नाही बसले जाऊन, मंत्रालयाच्या खुर्चीवर नाही बसले जाऊन, त्या घरच्याच खुर्चीवर बसले होते आणि फेसबुक लाईक करत होते. ज्यांनी त्या खुर्चीवर त्यांना बसवलं ते शरदचंद्रजी पवार, त्यांनीसुद्धा त्यांच्याबद्दल जे काय टीका टिप्पणी केली आहे त्याचाही विचार या संजय राऊतांनी नक्की केला असेल. म्हणूनच ते म्हणतायत ना, गाढवाला जरी सत्तेत नेऊन बसवलं किंवा सत्तेमध्ये ते गाढव गेलं तर ते सुद्धा पॉवरफुल होऊ शकते, किंवा खुर्चीवर नेऊन बसवलं तर ते ते सुद्धा पॉवरफुल होऊ शकते. अगदी योग योग्य टिप्पणी केली त्यांनी. पण ते करताना कोणाबद्दल बोलतो आणि कोणाबद्दल आपण नाही बोलत आहे याचं भान नव्हतं. दुसरा विषय काय आहे तर बाळासाहेब ठाकरे जर आता हयात असते, बघा व्यवस्थित ऐका मित्रांनो, दुसरं वक्तव्य काय आहे, बाळासाहेब ठाकरे जर हयात असते तर काय घडलं असतं, तर एकनाथ शिंदे आणि त्यांच्या लोकांनी जे काय बाळासाहेबांची नावं घेऊन आता ते बोलतायत, तर बाळासाहेब जर हयात असते तर बाळासाहेबांनी त्यांना मातोश्रीच्या बाहेर बोलवलं असतं आणि चापकाने फोडून काढलं असतं. बरोबर बोलले ते. बाळासाहेब जर हयात असते तर बाळासाहेबांनी एकनाथ शिंदे आणि मंडळींना बोलवलं असतं आणि मातोश्रीच्या बाहेर नाही तर मातोश्रीमध्ये घेऊन चापकाने फोडलं असतं. तर का? अरे मूर्खानो, तुम्ही माझे फक्त फोटो का वापरताय, माझ्या तस्विरी का वापरताय, तर मलाही तुमच्याबरोबर मंचावर घेऊन जा, मलाही तुमच्यासोबत सोबत त्या सभेत घेऊन जा. कारण शिवसेना, वास्तविक शिवसेना ही कुठे आहे तर तुमच्यासोबत आहे. वास्तविक शिवसैनिक हे कुठे आहेत? तुमच्यासोबत आहेत. वास्तविक कार्यकर्ता हा कुठे आहे? तुमच्यासोबत आहेत. वास्तविक शिवसेना नेता कोण कोणासोबत आहेत? तर तुमच्यासोबत आहेत. असं असताना फक्त फोटो काय लावताय, तस्विरी काय लावताय? अरे प्रत्यक्षात मला घेऊन चला, प्रत्यक्षात मी तुमच्यासोबत येतो आणि मातोश्रीसुद्धा तुमच्याकडे सुपूर्द करतो. आणि हे जे आहे आता शिवसेना भवन तेही तुमच्या सुपूर्द करतो. शिवसेनेची जी मालमत्ता आहे, या संघटनेची जी मालमत्ता आहे तीही तुमच्याकडे सुपूर्द करतो, असं बाळासाहेब म्हणाले असते. आणि खरोखर त्यांनी चापकाने फोडून काढलं असतं, कारण हक्काने, प्रेमाने. ते का काढलं असतं तर फक्त फोटो काय वापरताय, तर खुद्द तुम्ही मला घेऊन चला.
म्हणजे मी सहदेह तुमच्यासोबत येतो. शिवसेना हा माझा आत्मा आहे आणि हे माझं शरीर आहे. आत्मा आणि शरीर वेगळं होऊ शकत नाही. शिवसेना हा विचार आहे, हा ज्वलंत विचार आहे, एक विचारशैली आहे आणि हा वि ही विचारशैली, हे ज्वलंत विचार म्हणजे तो माझा आत्मा आहे. हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व, हा तो माझा आत्मा आहे आणि हा आत्मा तुम्ही माझा घेऊन गेलाय. मग हे शरीर इथे ठेवून काय करणार मी या मातोश्रीवरती, त्या माझ्या शरीरालाही घेऊन चला, असं बाळासाहेब म्हणाले असते, नक्की म्हणाले असते. आणि पहिला प्रेमाने आणि हक्काने ह्यांना पित्यासारखा फोडून काढलं असतं, चापकाने नक्की फोडून काढलं असतं. का तर त्याने फक्त नावाचा वापर केला, आपल्याला सोबत घेऊन नाही गेले. अगदी हे संजय राऊत योग्य बोललेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, बाळासाहेब हयात असते तर नक्की काय केलं असतं? कारण ज्या प्रकारे ह्या उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेनेची जी अवस्था झाली आहे ती अवस्था बाळासाहेबांना पटली असती का, मानवली असती का, रुचली असती का? तुम्हाला काय वाटते मित्रांनो? उद्धव ठाकरेंनी जी विचारधारा आता स्वीकारली आहे ती विचारधारा बाळासाहेबांना पचली असती का, मान्य झाली असती का, रुचली असती का? तुम्हाला काय वाटते मित्रांनो? ज्या प्रकारे मुसलमानांची लागून चालन चालू आहे, मुस मुसलमानांचं तुष्टीकरण केलं जाते त्या मतांसाठी, आपल्या सत्तेसाठी, ही गोष्ट बाळासाहेबांना, हिंदू हृदय बा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांना मान्य झाली असती का, पचली असती का, रुचली असती का? तुम्हाला काय वाटते मित्रांनो? संजय राऊत जे काय बोलतायत ते मर्यादा सोडून बोलतायत आणि असं बरळता बरळता ते कधीतरी आपल्या मालकाच्या जीवावरसुद्धा उठतायत, मालकाची इज्जतसुद्धा याच्यावर काय भर रस्त्यात मांडतायत, वेशीवर टांगतायत, गाढव म्हणून, गाढव म्हणून उल्लेख करून. म्हणजे विचार करा, हे माझे नाही वक्तव्य आहेत, हे खुद्द संजय राऊतांचे वक्तव्य आहेत. मित्रांनो, लक्षात आलं का? मित्रांनो, तुम्हाला ही पत्रकारिता किंवा हा असा पत्रकार मान्य आहे का? असा लोकप्रतिनिधी तुम्हाला मान्य आहे का?
अशी व्यक्ती नेता म्हणून तुम्हाला मान्य आहे का? एक कार्यकर्ता म्हणून तुम्हाला मान्य आहे का? तुम्हाला काय वाटते? ह्या व्यक्तीकडे बघितल्यानंतर सार्वजनिक जीवनात अशी व्यक्ती कार्यरत असावी का? तुम्हाला काय वाटते? मर्यादा तोडून, लगाम सोडून बरळत जाणारी, खोटं रेटणारी अशी व्यक्ती तुम्हाला मान्य आहे का? बाष्कळ बोलणारी, कमरेखालचा बोलणारी, माता बहिणींचं भगिनींचं उद्धार करणारी, महिलेंचा उद्धार करणारी व्यक्ती तुम्हाला मान्य आहे का? तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. बघा आता विचार करा, तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.